आटपाडीत आढावा बैठक, हप्तेखोर अधिकाऱ्याला शेवटचा इशारा. आटपाडी पंचायत समितीमध्ये शुक्रवारी आमदार सुहास बाबर यांच्या उपस्थितीमध्ये सर्व विभागाच्या अधिकाऱ्यांची आढावा बैठक बोलावण्यात आली होती. यामध्ये सर्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्यांच्या विभागाची माहिती सादर केली. यावेळी कृषी विभागाचे अधिकारी काळे नावाचे हे कृषी दुकानदाराकडून हप्ते गोळा करत असल्याची नागरिकांकडून तक्रार करण्यात आली. यावेळी सदर अधिकाऱ्याला आमदार सुहास बाबर यांनी निर्वाणीचा इशारा दिला आहे. यापुढे अशी तक्रार आल्यास गय केली जाणार नाही.
नाही नाही, तक्रार तक्रार यांच्या का यांची?
मिळूनच केले,
दोघांनी मिळून केलं.
मिळूनच केले.
तालुका कृषी अधिकारी संबंध आहे पिकाच्या तुम्ही दोघं मिळून पैसे गोळा करा.
अध्यक्ष, काळे काळे कोण आहेत? काळे ही सगळ्यात फ्रॉड माणूस आहे, सगळ्यात पूर्ण फ्रॉड माणूस आहे.
नाही, तुम्हाला तुमचं गाव कुठलं? तिकडं पाहिजे का बदली?
तर मी नमुने एक पाठवून
नाही, तुम्हाला तुम्हाला आता आज ही आपली पहिलीच मिटिंग आहे तुमच्यावर, तुम्हाला ही शेवटची वॉर्निंग. सिंगल जरी तक्रार आली का नाही तर तुम्ही अजिबात तुमचं खपवून घेतलं जाणार नाही. बरं, असं नाही की तुमचे पैसे आमच्याकडे काय रेकॉर्ड नाही, आमच्याकडे रेकॉर्ड आहे, फक्त आम्हाला ते फार तुमचं फार नोकरीवर यावं ही आमची भूमिका नाही, पण म्हणून तुम्ही त्रास द्यायचा नाही कोणाला. हां, अजिबात परत तुमची तक्रार येता कामा नये. ते तुम्हाला आज पहिली आणि शेवटची वॉर्निंग दोघांना पण. साहेब, तुम्ही जर लक्ष ठेवा ना, तुम्ही कंट्रोल करा ना, तुम्ही तुम्ही HOD आहे ना त्यांच्या. हां, असं करू नका अजिबात. पूर्ण कमांड ठेवा, नसेल तर चार्ज बदलून टाका यांच्या. मी सांगतो कुंभार साहेबांना चार्ज बदलून द्या. ठीक आहे, चला परत इथनं पुढं काय तक्रार घेऊ नका, दोघांनाही तुम्हाला सूचना आहे.